I News.
Maharashtra राज्य सरकारने शिक्षण विभागात हिंदी भाषा सक्तीने केल्याच्या निषेधार्थ satana येथे महाविकास आघाडीच्या वतीने राज्य शासनाच्या आदेशाच्या प्रतीची होळी करून जाहीर निषेध करण्यात आला. शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून राज्य शासनाच्या विरोधात महाविकास आघाडीच्या वतीने घोषणाबाजी करून राज्य शासनाने पारित केलेल्या आदेशाच्या प्रती जाळून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्रिमंडळाच्या विरोधात घोषणा देऊन जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते यशवंत अहिरे, प्रल्हाद तात्या पाटील, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख गजेंद्र चव्हाण, तालुका प्रमुख डॉक्टर प्रशांत सोनवणे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक अनिल पाटील, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे शहर प्रमुख रवींद्र सोनवणे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष केशव मांडवडे, काँग्रेसचे शहर अध्यक्ष किशोर कदम, साखरचंद कांकरिया, माजी नगरसेवक मनोज सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष भारत काटके, शिक्षक आघाडीचे अध्यक्ष रवींद्र थोरात, अमोल पगार, बाळासाहेब अहिरे, पप्पू शेवाळे, कारभारी पगार, सुरेश पगार, नंदू सोनवणे, सुमित सोनवणे, शेतकरी संघटनेचे संजय वाघ, अनिल हरी सोनवणे, नाना भामरे, जितेंद्र सूर्यवंशी, भाऊसाहेब नांद्रे, लक्ष्मण सोनवणे, अमोल अहिरे, तारिक अनवर आदींसह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
I News.